गेल्या तीस वर्षापासून माढा विधानसभा मतदारसंघात आपण राष्ट्रवादीबरोबर आलो आहे आणि अजून पण पवारसाहेबांनी दिली उमेदवारी तर तुतारीच्या चिन्हावर लढणार आहे, नाही दिल्यास रणजितसिंह शिंदे यांना अपक्ष उभा करणार आहे, तरी आपण रणजितसिंह शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन केले आहे. ते माढा विधानसभा मतदारसंघातील उजनी टे येथे गावभेट दौऱ्यानिमित्त आले होते. आमदार म. बबनदादा शिंदे यांनी मौजे उजनी येथे भेट देऊन यावेळी ग्रामस्थांसोबत विविध विषयावर चर्चा केली. या दरम्यान नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून अशीच आपण साथ द्या. आमदारकीचे स्वप्न पाहणारे ते विकासाचे नव्हे तर फुगवट्याचा फुगा आहे, याकडे उजनीकरांनी आपले लक्ष न देता विकासाकडे लक्ष करावे. त्यांच्या बहुरूपी खेळाकडे लक्ष न देता तालुक्याच्या विकासासाठी रणजितला साथ द्यावी, मतदान द्यावे असे आवाहन केले आहे. यावेळी भारत आबा शिंदे, बंडू नाना ढवळे, संतोष पाटील, अविनाश निकम, संदीप पाटील, बिटू लोकरे, शरद निकम, सतीश लोकरे, समाधान लोकरे, हरिदास सुरवसे, माजी सरपंच शिवाजी सुरवसे, शिवाजी जाधव, महेश गोसावी, यशवंत पाटील, मनोहर रो लोकरे, सुदर्शन लोकरे, शिवराज पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण युवक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.